नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मुंबई बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघालाय आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. तर मित्रांनो, बाजार समिती आहे मुंबई. तर मित्रांनो, वाशी मार्केटमध्ये मुंबईमध्ये आज कांदा बाजार भावात आवक आलेली आहे अकरा हजार आठशे त्र्याहत्तर क्विंटलची. तर कांदा आहे उन्हाळी. तर उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे. तर कमीत कमी दर मुंबईमध्ये बाराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव इथे चौदाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. आणि मुंबई बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त दर मिळाला सतराशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.